नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
हिंगोली नाका ते बाफना ओव्हरब्रिज गेला खड्ड्यात. पाणी मिळेल का पाणी? नांदेड पूर्णा रोडवरील विद्युत तारा लोंबकळल्या. शिवाजीनगर भागात अपघाताची मालिका सुरूच.
आता बातमीपत्र विस्ताराने.
ओव्हरब्रिज उभारणी अगोदरपासूनच सतत वादविवादात व चर्चेत राहिला. या रस्त्यावर सर्वत्र खड्डेच खड्डे झाले असून अनेक खड्डे हे जीवघेणे स्वरूपाचे आहे. रात्री अंधारात येथे बरेच अपघात झाल्याचे स्थानिक लोक सांगतात.
ओव्हरब्रिज उभारणी अगोदरपासूनच सतत वादविवादात व चर्चेचा विषय राहिला. ओव्हरब्रिज आताही चर्चेचाच विषय झाला आहे. अधिकाऱ्यांचे संगनमत, ठेकेदारांचा चालूपणा आणि उच्चपदस्थांचे अर्थपूर्ण आशीर्वाद यांच्याने चांगल्या कामाचे कसे वाटोळे होते याचे मूर्तिमंत उदाहरण हा ओव्हरब्रिज आहे. या रस्त्याचे उद्घाटन कधी झाले हे अजून जनतेला माहिती नाही. या रस्त्यावर सर्वत्र खड्डेच खड्डे झाले असून अनेक खड्डे हे जीवघेणे स्वरूपाचे आहे. रात्री अंधारात येथे बरेच अपघात झाल्याचे स्थानिक लोक सांगतात.
दिवस झालं पाणी वाहत आहे, कमीत कमी एकच्या मोटरचं पाणी जात आहे. 4 दिवस, 4 दिवसात
पाणी वगैरे लई निघत आहे आणि त्याच्यानंतर महानगरपालिका काही लक्ष देत नाही आणि इथं विष्णुपुरीला काही पाणी वगैरे जास्ती येत आहे आणि इथं काय 2-2 दिवसाला, 3-3 दिवसाला पाणी येत नाही आणि इथं पाणीची पाईपलाईन फुटल्यानंतर कोणी लक्ष देत नाही.
हा रस्ता इतक्या लवकर खराब होण्यामागे याच्या दर्जाची तपासणी केली होती काय? कुठल्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता पास केला? एवढे दर्जाहीन काम कसे खपकन घेण्यात आले? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. याचे उत्तर जनतेला कधी मिळतील?
नांदेड रेल्वे स्टेशनला प्रवाशांची आर्त हाक. नांदेडचे रेल्वे स्टेशन सुविधापेक्षा दुविधेचेच कण झाले आहे. बाहेर प्रचंड ऊन आहे. प्रवाशांना सुविधेच्या नावाखाली पाण्याच्या तोट्या आहेत, परंतु नळाला पाणी नाही.
नांदेड रेल्वे स्टेशनला प्रवाशाची आर्त हाक. नांदेडचे रेल्वे स्टेशन सुविधेपेक्षा दुविधेचेच ठिकाण झाले आहे. बाहेर प्रचंड ऊन आहे. प्रवाशांना सुविधेच्या नावाखाली पाण्याच्या तोट्या आहेत, परंतु त्या नळाला पाणीच नाही. जीवघेण्या उकाड्यामध्ये पाणी विकत घेण्याशिवाय पर्याय नाही. जे पाणी मिळत आहे त्याचा दर्जा कसा आहे हे सांगण्याची गरज नाही. गरम पाणी, वास येणारे दुर्गंधीयुक्त पाणी आहे. असे पाणीही फक्त एकाच नळाला पाणी येते. तेथे गाडी आल्यावर रांग लागते, पळापळ होते, अशी अवस्था आहे. गाड्यांची स्वच्छता हा संशोधनाचा विषय आहे. प्रवासी पॅसेंजर रेल्वे व उकिरडा यामध्ये फक्त माणसाचाच फरक आहे. भारतीय रेल्वे कधी सुधारणार हा प्रश्न निर्माण झाला आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
नांदेड पूर्णा रोडवर वाडी गावातील MSCB तारा पूर्णपणे झाडांच्या फांदीमध्ये गुंतल्या आहेत. मागील काही दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे या तारा लोंबकळत आहेत.
नांदेड पूर्णा रोडवरील वाडी गावातील MSCBच्या तारा पूर्णपणे झाडांच्या फांदीमध्ये गुंतल्या आहेत. लाईटच्या तारांच्या खाली जनावरे, माणसे येणे जाणे चालूच असते. अशा वेळी ह्या तारा जीवघेण्या ठरणारच, कारण मागील काही दिवसापूर्वी आलेल्या वाऱ्यामुळे विजेच्या तारेवर पूर्णपणे झाडांच्या फांद्या तुटून पडल्या आहेत. जर का शॉर्ट सर्किट झाले तर जीवित्वाची अथवा आर्थिक नुकसान झाल्यास यास जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न नागरिकांच्या मनात आहे.
की कशा प्रकारे काही दिवसापूर्वी झालेल्या वाऱ्यामुळे झाड तुटून तारावरती पडलेलं आहे, तरी देखील MSCB कडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्याच्या खाली बाजूचे शेतकरी जनावर बांधतात, स्वतः उभे असतात. का तार पडून तुटून पडल्याच्या नंतर एखादं जनावर किंवा एखादी व्यक्ती दुखापत झाल्याच्या नंतर लक्ष घालेल का MSCB? इथे कशा प्रकारे तारावरती झाड पडलेलं आहे, झाडाखाली जनावरे आहेत, शेतकरी आहेत, इथं शेती पण आहे, ऊस आहे जवळ. जर शॉर्ट सर्किट होऊन जर इथं आग लागलीच तर या जिम्मेदार कोण राहणार? MSCB राहणार का शेतकरी राहणार? कॅमेरामॅन गायकवाड सोबत मी शुभम चौरे, नमस्कार लाईव्ह.
काही दिवसापूर्वीच एका शेतकऱ्याची 25,000 रुपयाची म्हैस शॉर्ट सर्किटमुळे दगावली आहे. लाईटच्या तारा या अवघ्या 5 ते 7 फुटाच्या उंचीवर आहेत.
शिवाजीनगर भागात काल रात्री 12 वाजता एका अपघातात 2 जण जबर जखमी झाले. दारू पिऊन दुचाकीच्या बाजूने ऑटो चालत होता.
शिवाजीनगर भागामध्ये काल रात्री 12 वाजता एक अपघात होऊन 2 जण जबर जखमी झाले आहेत. दारू पिऊन चुकीच्या बाजूने ऑटो चालला होता, त्याला एक दुचाकीवाल्याने धडक दिली. ही घटना रात्री 12:02 शिवाजीनगर येथे घडली. रात्रीचा वेळ असल्याने व रस्त्यावर आणखी वाहतूक नसल्याने पुढील अनर्थ टळला. सदर अपघातामध्ये दुचाकीस्वाराला जबर मार लागला असून त्याच्या एका डोळ्याजवळ ऑटोचा रॉड लागलेला आहे, तर डोक्यालाही जबर दुखापत झाली आहे व दुचाकीवर एक महिलाही सोबत होती. या महिलेला चांगलाच मार लागलेला असून ती काही बोलण्याच्या मनस्थितीतही नव्हती. घटनास्थळावर लगेचच अँब्युलन्स पाचारण करण्यात येऊन पुढील उपचारासाठी जखमींना हलविण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळावर लगेचच धाव घेतली. याबाबत अधिक माहिती घेतली असता कुठे तक्रार दाखल झाली किंवा नाही, ऑटो चालकावर काही कारवाई करण्यात आली का, या संदर्भात अधिकृत कुठलीही माहिती मिळू शकली नाही. हा अपघात झाला त्या ठिकाणावर रोजच छोटे मोठे अपघात घडत आहेत, म्हणून येथे जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जयललितांनी पाचव्यांदा घेतली तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. बँकेतील सोन्याच्या ठेवीवर मिळणार व्याज. भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते भाजप अधिवेशनचे उद्घाटन. संरक्षण मंत्रालयाचं फेसबुकवर पदार्पण.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
हिंगोली नाका ते बाफना ओव्हरब्रिज गेला खड्ड्यात. पाणी मिळेल का पाणी? नांदेड पूर्णा रोडवरील विद्युत तारा लोंबकळल्या. शिवाजीनगर भागात अपघाताची मालिका सुरूच.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.